दरम्यान माऊलींच्या या रिंगण सोहळ्याचं आकर्षण सगळ्यांनाच भावणारं असतं. अनेकांना रिंगण स्थळापर्यंत पोहोचता येत नाही. मात्र खास जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी आमच्या वारी टीमनं एक ग्राउंड रिपोर्टच तयार केलाय. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आत्ता पुरंदवडे या ठिकाणी आहे. पुरंदवडे या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं पहिलं गोल रिंगण पार पडणार आणि या गोल रिंगणाचा उत्साह जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो. माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये ज्यावेळेला वारी पंढरपूरच्या दिशेनं सरकत असते त्यावेळेला अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे खेळ, रिंगण हा एक खेळच आहे आणि हा खेळ विश्रांतीसाठी, वारकऱ्यांच्या ऊर्जेसाठी, सकारात्मकतेसाठी आणि अनेक गोष्टींसाठी खूप महत्त्वाचा ठरतो. रिंगणाचं ठिकाण मी तुम्हाला आता दाखवणार आहे. खरं तर ही माहिती फार महत्त्वाची आहे. आपण नेहमी बाहेरून रिंगण पाहत असतो, मात्र रिंगणाच्या आत येऊन रिंगण कशा पद्धतीचं असतं हे आपण फक्त जय महाराष्ट्र वाहिनीच्या माध्यमातून पाहत आहोत. हे रिंगणाची जागा आहे ज्या ठिकाणी आत्ता मी उभा आहे. रिंगणासाठी पालखी सोहळ्यातल्या भाविकांच्या संख्येप्रमाणे वेगवेगळी जागा निवडली जाते. आत्ताची जर ही जागा आपण पाहिली तर फार मोठी जागा आहे, कारण हे पहिलं गोल रिंगण आहे आणि याला फार मोठी जागा लागते. पालखी सोहळा हा दरमजल करत या ठिकाणी पोहोचतो. यामध्ये मध्यभागी पालखी, पालखीच्या भोवती पताकाधारी वारकरी, दिंड्या आणि त्याभोवती रिंगणासाठी एक मोकळी जागा ज्या ठिकाणी मी आत्ता उभा आहे. दिंड्या आणि रिंगण बघायला आलेले भाविक हे याच्या बाहेर उभे असतात. आपण सगळेजण बघत असाल तर या ठिकाणी माणसं सगळी बसलेली आहेत आणि ते लोक या ठिकाणी असतात. खरं तर चोपदारांचं हे अतिशय कौशल्य आहे की हे कशा पद्धतीनं जे रिंगण आहे ते तयार केलं जातं, त्या ठिकाणची जी शिस्त आहे, नियोजन आहे, हे नियोजन कशा पद्धतीचं असेल हे चोपदार ठरवतात आणि त्या पद्धतीनं हे रिंगण या ठिकाणी लागतं. तुळशी घेतलेल्या महिला हे एक रिंगणाचं वैशिष्ट्य आपल्याला म्हणायला लागेल. त्या या रिंगणामध्ये चालतात. हातात पताका म्हणजे झेंडा घेतलेले वारकरी, विणेकरी हे स्वतंत्ररित्या या रिंगणामध्ये पळताना आपल्याला दिसतात. पालखी सोहळ्यामध्ये एक किंवा दोन अश्व हे सहभागी असतात. यामध्ये एका अश्वावरती जरी पटका घातलेला स्वार असतो आणि एक अश्व रिकामा असतो. रिकाम्या अश्वावर संत बसतात असं एक म्हटलं जातं.
चोपदार अश्वाला रिंगणाचा मार्ग फिरून दाखवतात, त्यात अश्व मोकळा सोडतात. अश्व रिंगणाला 3 फेऱ्या मारतो. यावेळेला भाविक माऊली माऊली असा मोठा गजर देखील करतात, जो आपल्याला सातत्यानं रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी दिसून येतो. आत्तासुद्धा जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी अशाच पद्धतीचा गजर हा सुरू आहे. तर अशा पद्धतीचा हा रिंगण सोहळा आहे आणि ही रिंगणाची जागा तुम्ही सगळेजण बघितलेली आहे आणि या जागेवरतीच तुम्ही बघत असाल खाली की ही जागा व्यवस्थित तयार केलेली आहे. म्हणजे याच्यावरती काळजी घेण्यात आली आहे की वारकरी माऊलींच्या पायाला फार इजा होऊ नये किंवा इथे चालणारे जे अश्व आहेत त्या अश्वांना फार इजा होऊ नये अशा पद्धतीची काळजी देखील घेतली जाते आणि अशा पद्धतीचं हे रिंगण हे वारी सोहळ्यामध्ये पार पडतं. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी पुरंदवड्याहून.